लहान वयाच्या पाचव्या वर्षापासून पंधरा वर्षापर्यंत तर छोट्या छोट्या मुलींनी एकत्र जमावं आणि गाणी आणि भाषा विकास
हम्म.
हं.
आणि म्हणजे ह्यासाठी bhondla हे व्रत maharashtraत केलं जायचं.
हम्म.
आणि ह्याकरता निरनिराळी कवनं केली जायची. मुलींचा भाषा विकास व्हावा, हस्तनक्षत्रात पडणाऱ्या पावसाचं वर्णन कळावं, येणाऱ्या फुलाफळांचं वर्णन मिळावं म्हणून हा कार्यक्रम पूर्वीच्या काळी maharashtraत प्रसिद्ध होता.
हम्म.
जास्तीत या याकरता खूप महाराष्ट्रीयन मुली आणि या कार्यक्रमाला जात पात वर्णभेद नव्हता.
हम्म.
ही ह्या कार्यक्रमाला यावं, ह्या कार्यक्रमाला मुली जमल्या की गाणी म्हणायची. स्वतःच्या पूर्वीचे वाडे अंगण मोठी असायचे घरं, त्या सर्वांनी घरात हत्तीचं चित्र भिंतीला लावावं आणि त्याच्यासाठी नियोजन म्हणजे स सुशोभन म्हणून हत्तीचं चित्र, हत्तीच्या चित्रावर निरनिराळ्या फुलाफळांच्या माळा घालून तर एक सुशोभन करून पाटावर किंवा चौरंगावर हत्तीचं मॉडेल म्हणजे छोटा हत्ती ठेवून सर्वांनी मंडल करून त्या हत्तीवरती उदबत्ती लावून हत्तीला फुलांनी पूजा, हळदी कुंकू घालून पूजा करायची आणि हा हे bhondla खेळायच्या मुली.
हम्म. हम्म. हम्म.
तर भोंडल्याचं पहिल्यांदा ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडीला करीन तुझी सेवा, खेळ मांडीला <clears throat> वेशीच्या दारी, पारबळ घुम्मत गुर बुरुजावरी, बुरुजावरी डोळ्याच्या सारवीण टिक्का, आमच्या गावच्या भुलोजी नायका, एविनी गाव तेविनी गाव, कांदा तिळवई तांदूळ घ्या, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, धोंड्याशी लागली टाळी, आयुष्य दे रे ब्रह्माळी, माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबो थेंबी थेंबो थेंबी, अलव्या लोंबी अलव्या लोंबती अंकना, अंकना तुझी सात वर्ष, भोंडल्या तुझी सोळा वर्ष,
हम्म. हम्म. वा.
भोंडल्या तुझी सोळा वर्ष. म्हणजे साधारण पंधरा ते सोळा वर्षापर्यंत bhondla खेळला जायचा.
हम्म. म्हणून ते पंधरा सोळा.
आणि काय काय वेळा म्हणायचं पाऊस ज्या वर्षी पडायचा नाही ना, म्हणजे गंमत म्हणून सांगते, पाऊस समजा पडला नाही, एखाद्या वर्षी दुष्काळ पडायचा पूर्वी पण आता पण पडतोच, पण मग हत्तीला मिरची लावा, म्हणजे हत्तीच्या तोंडाला मिरची झोंबेल, मग हत्ती पाऊस पडेल, अशी एक अंधश्रद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा त्या मुलींना मिरचीचं तिखट असतं,
<laughs>
हां, चव कळायची.
मिरची नाकाला झोंबते, हां, त्यासाठी हत्तीच्या चित्रावर मिरची लावा, निरनिराळी फळं लावा हत्तीला, म्हणजे निरनिराळ्या फळांचं डेकोरेशन.
हम्म. हम्म.
खिर खिरापतीला सुद्धा साधारणतः घरी केलेल्या खिरापती असायच्या, साधा म्हणजे चिरमुरे, डाळे, खोबरे असे संध्याकाळी शाळेतनं
हम्म.
हं, हं.
मुली आल्या की खायला लागायचं ना, निरनिराळे शिरा, पोहे, उपीट, निरनिराळी फळं, असं भोंड्याची खे bhondla खेळून झाल्या खिरापत मिळायची.
हम्म.
आणि प्रत्येक दर वाड्यातल्या प्रत्येक घरी ह्या मुली bhondla खेळायचा, त्यामुळे सगळ्यांचा भाषा विकास व्हायचा. रोज वेगळी वेगळी गाणी म्हणली जायची.
हम्म.
त्यासाठी त्या काळातल्या बायका वेगळी वेगळी कवनं करायच्या त्या काळच्या परिस्थितीनुसार. कधी चहा चहावरती गावन केलं आहे, कधी कात्रीवरती केलं आहे. म्हणजे भोंडल्याच्या शेवटच्या दिवशी बघा, आडात पडली कात्री, आमचा bhondla रात्री.
हम्म. हो. हं, हं.
हे नंतरचं ॲडिशनल झालेले आहेत. रात्री जेव्हा bhondla खेळला तेव्हा हे म्हणलं जायचं. सुपारी टाकली की दुपारी दुपारी bhondla.
दुपारी. हं.
आणि ह्या कार्यक्रमानंतर शेवट सोळा दिवस, बारा पंधरा दिवस झाले कार्यक्रम, हा हस्त नक्षत्राचा bhondla खेळून झाला की शेवटच्या दिवशी शाळेंना सुट्टी किंवा आपल्या घरातल्या याच्या दिवशी सर्व मुलींनी एकत्र जमून आवळी भोजनासारखा सर्वांनी प्रत्येकाने एक एक खिरापत तयार करून आणायची.
हं.
मोठ्या मोठ्या ताटलीत बसून अंगत पंगत करून जेवण व्हायचं.
हं.
त्या दिवशी मुलींना घरी जेवावंसं वाटायचंच नाही. तिच्या आईनं वेगळा पदार्थ, माझ्या आईनं, मग त्या सगळ्या खिरापतींची नावं ओळखायची. असा हा कार्यक्रम पूर्वीच्या काळी होता आणि आजही अजूनही काही ठिकाणी केला जातो.
अच्छा.